नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये आज आपण बघणार आहोत की यश मात्र चिकूसोबत खेळत असतो, तेवढ्यात तिथे कावेरी येते आणि कावेरीला बघताच चिकूच्या तोंडून मावशी हे नाव येतं. त्यामुळे आता यश तिला विचारू लागतो तर लगेचच कावेरी घाबरून म्हणते, आहो तो मम्माच म्हटला, अजून काय बोलणार. परंतु यशला ती बोलूच देत नाही की तो मावशी म्हटला. आणि त्यानंतर मात्र तिथे यशची बहीण येते आणि हे पॅन्डन तुला मानी दिलेलं आहे त्यामुळे सांभाळून ठेव असं सांगते. तर ते पॅन्डन यश हातात घेतो, परंतु ते उघडताच चिकू मात्र ते पॅन्डन काढून घेतो. त्यानंतर आता कावेरी म्हणते, त्या बाळाला इकडं कसं पकडलं आहे. तर तेव्हा मात्र आता जेव्हा ती बाळाला घेते तेव्हा बाळ मात्र आता काका आवाज देतं आणि त्यामुळे यश खूप खुश होतो. बघा ना, आज बाळाने मला काका सुद्धा आवाज दिला, त्यामुळे कावेरीही खुश होते. त्यानंतर आता कावेरी म्हणू लागते, बाळा काकांना बाय बोल, आणि असं म्हणत मात्र ती तिथून निघून जाते. इकडे चिकूच्या हातात ते पॅन्डेन असतं, परंतु जेव्हा ती घेऊन जात असते तेव्हा ते पॅन्डेन तिथेच पडतं आणि इकडे मात्र आता कावेरी तिथून निघून जाते. दुसरीकडे यश मात्र तिच्याबद्दल विचारच करत असतो की ही अजून काय काय लपवणार म्हणून. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की कावेरीचं फोनवरचं बोलणं यश ऐकतो की मला पैशांची गरज आहे. तर दुसरीकडे मात्र आता यश तिला पॅन्डनबद्दल विचारतो तेव्हा त्याला सांगू लागते की नाही, चिकूच्या हातामध्ये काहीच नाहीये इकडे आले तेव्हा. परंतु यशला खात्री असते की हिला पैशांची गरज आहे, त्यामुळे ही ते पॅन्डल नक्की विकणार. दुसरीकडे मात्र आता पूजेला तूच बसायचं उदयची बायको म्हणून असं सुलक्षणा सांगते तेव्हा सामान वगैरे तयारी सगळी तू कर असं सांगण्यात येतं. तेवढ्यात आता ती सामान आणायला बाहेर पडते तर यश पण तिच्या मागोमाग बाहेर पडतो, तर सुलक्षणा त्याला अडवते. परंतु आता यशला काळजी असते की बाहेर जाऊन ही नक्की पॅन्डल विकेल. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.